नमस्कार. संगीत कला नाटक क्लबची स्थापना कशी करावी याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. यामध्ये त्याची उद्दिष्टे, कार्य, रचना आणि मासिक अहवाल याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. संगीत कला नाटक क्लब स्थापन करण्याची महत्त्वाची उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत. एक, विद्यार्थी कलागुणांना वाव देणे. विद्यार्थी कल्पनाशक्तीला वाव देणे. विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या सुप्त गुणांना व्यासपीठ मिळवून देणे. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे. विविध कार्यक्रमाचे आयोजन करणे. मनोरंजन करणे हे संगीत कला नाटकाचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. सामाजिक संदेश. नाटकाच्या माध्यमातून सामाजिक सामाजिक संदेश देता येतो. कथाकथन. संगीताचा वापर करून कथेचा गाभा आणि भावनिक ओघ प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता येतो. मराठी संस्कृती, परंपरा आणि मूल्यांचा प्रचार व प्रसार करणे हे देखील एक उद्दिष्ट आहे. कार्य. सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. संगीत, नृत्य, नाटक आणि इतर कलांशी संबंधित विविध सांस्कृतिक कार्यक्रम, कार्यशाळा आणि स्पर्धा आयोजित करणे. सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम. समाजातील सांस्कृतिक मूल्यांचा प्रसार करणे आणि कलाक्षेत्रातील कलाकारांना एकत्र आणणे. शैक्षणिक कार्य. कला आणि संगीत क्षेत्रातील शिक्षण आणि प्रशिक्षणाची सोय करणे. कलाकारांसाठी व्यासपीठ. नवीन कलाकारांना त्यांची कला सादर करण्यासाठी आणि त्यांचे कौशल्य विकसित करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करणे. कला विकास. विविध कलागुणांना प्रोत्साहन दिले जाते आणि सदस्यांना त्यांच्या कलागुणांचा विकास करण्याची संधी मिळते. कला प्रदर्शन. क्लबच्या सदस्याकडून संगीत, नृत्य आणि नाटकांचे सादरीकरण केले जाते. संगीत कला नाटक क्लब हे कलेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि कलागुणांचा विकास करण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ आहे. हे क्लब संगीत, नाट्य आणि नृत्याच्या माध्यमातून सांस्कृतिक आणि सामाजिक कार्याला बळकटी देतात.
संगीत कला नाटक क्लब यांची रचना. यामध्ये शाळेतील शिक्षक हे या क्लबचे प्रमुख असतील. यानंतर इयत्ता पाचवी विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी हे सदस्य, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी अशा प्रकारचे विद्यार्थी जे आहेत ते आपल्या क्लबचे सदस्य असतील. यानंतर मासिक अहवाल. विषय जून महिन्यातील कार्यक्रम. शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम हा नवीन शैक्षणिक वर्षात शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी आयोजित केलेला एक कार्यक्रम आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रेरणा देणे, शाळेत आनंददायी आणि उत्साहपूर्ण वातावरण निर्माण करणे, मोफत पाठ्यपुस्तक वाटणे आणि त्यांचे स्वागत करणे यासारख्या गोष्टींचा समावेश असतो. यासाठी आपल्या शाळेतील पारंपरिक वाद्य ढोल, ताशा, लेझिम यासारखे वाद्य वाजवून नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. दुसरा विषय आहे एकवीस जून जागतिक योग दिन. एकवीस जून या दिवशी असणाऱ्या जागतिक योग दिनाचे औचित्य साधून सांगली जिल्हा परिषद विश्व योग दर्शन आणि भिलवडी येथील चितळे डेअरी यांच्या संयुक्त विद्यमाने भक्तियोग हा योग सादरीकरणाचा कार्यक्रम आयोजित केला. सकाळी आठ ते आठ पंचेचाळीस या वेळेत सादर करण्यात आला. यासाठी शाळेतील सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. अशा प्रकारे माहे जून महिन्यात संगीत कला व नाटक क्लबच्या माध्यमातून कार्यक्रम आयोजित केले. या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे, भक्तियोग, योगदान प्रमाणपत्र आणि शाळा प्रवेशोत्सव यामध्ये विद्यार्थ्यांचे करण्यात आलेले स्वागत.